नगरसह सोलापूर जिल्ह्यात चोरी, घरफोडी, जबरी चोरी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथून ताब्यात घेत अटक केली आहे. लहू वृद्धेश्वर काळे व दिनेश उर्फ बल्याराम अंगद भोसले अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख सत्तर हजारांचे साडेपाच तोळे सोन्याचे दागिने, दोन मोबाईल व एक दुचाकी असा तीन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पंधरा जानेवारी रोजी संकेत ठाणगे व त्यांची पत्नी वैष्णवी ठाणगे हे दुचाकीवरून शिक्रापूर येथे जात असताना त्यांना नगर तालुक्यातील कौडगाव शिवारात जाव फाट्याजवळ तिघांनी लुटले होते. त्यांच्याकडील सोन्याचे दागिने, रोकड व मोबाईल असा चौदा हजार तीनशे रुपयांचा ऐवज काढून घेतला होता. या प्रकरणी वैष्णवी ठाणगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यासह इतर मालाविरोधातही गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिले होते. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार संतोष लोंढे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, फुरकान शेख, संतोष खैरे, सागर ससाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, बाबासाहेब गुंजाळ, अरुण मोरे, चंद्रकांत कुसळकर व भरत बंधुवंत यांनी केले आहे.